लक्ष द्यायचं आहे. पंच म्हणून अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी तुमच्याकडून होत आहे. सुंदर अशी लिंबू चमचा स्पर्धा.
तर मित्रांनो, आज सांस्कृतिक खेळाचा चौथा दिवस आहे. तर चला जाऊया. आज लिंबू चमचा आणि पाणी बॉटल भरणे असे खेळ आहे. चला, आरतीचा टाइम झालेला आहे.
सुंदर ओटी सिंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव.
पळायचं पळा का? प्रत्येकाने आपापली बाटली भरायची आहे. वा. शिवगणेश तरुण
अरे हा हा गेम हळूच आहे. पाणी पण हळूहळू बाटली भरून जाणे, हळूच होत नाही. नाही नाही पळून जाऊ ना थोडा नाही होणार म्हणजे.
पळताना खाली जास्त पाणी सांडलं तर वरून जायचं.
झाली.
कोणती नाव? सुयोग सुयोग सुभाष कोल्हे.
कोण आहे?
अतिशय अतिशय रोमांचक अशी हा सामना आणि या ठिकाणी
कोण जिंकलं रे?
साक्षी कोल्हे हिनं विजय प्राप्त केलेला आहे. अति अतिशय सुंदर असा हा सामना. सामना लक्ष द्यायचं आहे. पंच म्हणून अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी तुमच्याकडून होत आहे आणि या पंचांवर लक्ष देण्यासाठी महापंच म्हणून अनिल मेत्रे यांची नियुक्ती केलेली आहे. अनुष्का वलवे हिचा नंबर आलेला. दोन थ्री स्टार्ट.
काय ते त्याची आई कुठे आहे का ना? शिंदे थोडं साईडला बसा. हो ते त्याला मध्ये पळून नका देऊ. कोण जिंकतय? अनमोल वरपे नाही नाही भरलेली. बघा व्यवस्थित पहा.
ए इकडे दाखव आणि बाटली
ए बर पहा पहा.
बाटली दाखव आणि इकडे पांडव होते इकडे.
कोणी गाय गडबड न करता अतिशय अनिल कोल्हे अतिशय उत्साही, आपल्या घरात एक बक्षीस येणार आहे असं त्यांना समजलं नाही का?
भरली का? ए भरली ना.
नाही, त्यांचीच भरली. काय नाव आहे? मोनिका अनिल कोल्हे. अतिशय सुंदर असा हा सामना, बॉटल भरण्याचा सामना. अतिउत्साही अशा या महिला आणि कोण बॉटल लवकर भरणार? टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी. अतिशय सुंदर असा हा बॉटल भरण्याचा सामना. पंचांनी लक्ष द्यायचंय आणि अनिल मेत्र्यानं लक्ष द्यावं, नाही तर ते तिकडून बॉटल भरून देतील तिथं. थोडं मागे या विजयी झालेले आहेत. खूप खूप अभिनंदन. हरकत नाही. ज्या महिलांना अपयश आले, पंचांना विनंती, अजिबात सांगायचं नाही. तुम्ही फक्त बॉटल भरले म्हणून सांगा, मदत करायची नाही. हा, वशिला अजिबात चालणार नाही. सुप्रिया कोल्हे या जिंकल्या. एकदा टाळ्या उद्या. दोघी संघाचे का? नाव काय दोघींचं? सामना आणि सुंदर असा आनंद घेताना शरद कुमार कोल्हे सर, तुमचा खूप खूप आभार. खेळामध्ये सहभाग नोंदवला तुम्ही. अनिल मेत्रे अनिल मेत्रे विन झालेले आहे. चला हळूहळू, कुणी काय गडबड करू नका. लहान मुलांना विनंती आहे, कुणी मध्ये पळू नका. हो अरुण मामा, त्यांना साईडला घ्या त्याला.
मी दाबून टाकलं.
पंच लक्ष द्यायला पंच एक दोन महिला पंच थांबा.
पंचांनी लक्ष द्यायचं आहे. कोमल शिंदे यांचा विजय झालेला आहे. खूप खूप अभिनंदन.
तर मित्रांनो, आता लिंबू चमच्याचा खेळ चालू झालेला आहे.
भूषण डोलवे, हो भूषण ओलवे, भूषण ओलवे.
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
राज सुंदर असा सुंदर अशी लिंबू चमच्याची स्पर्धा. अरुण Saisha Dilip Kolhe. Two three start.
आई पळाते बरं.
सुंदर अशी लिंबू चमचा स्पर्धा.
अतिशय सुंदर असं.
नाही ते काय मग शब्द का एकदम हळूहळू. मेत्रे काय नाव आहे? नाव काय?
तिकडे किती झाली?
काय नाही.
हिच्या पडलं तरी तिची कमी.
अतिशय सुंदर अशी ही स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा. ती गेलाय घरी का? काय नाव आहे? सुनील कोल्हे, शरद कोल्हे, निलेश कोल्हे, चला लवकर.
नीरज आणि बक्षीस भेटलं बा आता चल पुढे.
दोन बक्षीस घरात गेले पाहिजे, चला लवकर.
राहुल म्हणजे अतिशय जोरात सामना झाला.
चला. दोघी अनमोल वरपे यांचा नंबर आलेला आहे. चला फोटो काढा. टाळ्या वाजवा. चला सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. साक्षी कोल्हे, हर्षल संतोष कोल्हे, हर्षल.